नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, खूप दिवसातून मी सेल्फी कॅमेऱ्याने ब्लॉग शूट करतो, ना तर मी बॅक कॅमेऱ्याने ब्लॉग शूट करत असतो. तर बघा, आजचा व्हिडिओ घ्यायचा विषय म्हणजे तर तुम्हाला दाखवतो. तर बघा, आज चाललोय कुठं एवढा म म्हणता तो गमच्या बिमच्या गळ्यात टाकून, चष्मा गॉगल बिगल अडकून, हातात गड्या घालून कुठे निघालाय? तर मी चाललोय आमच्या तालुक्याला. तर आहे काम आपल्या बँके, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा स्विफ्ट कोड आणायला चाललो आहे मी. आपल्या यूट्यूबच्या पेमेंटसाठी लागणार आहे. तर यू एस डॉलरसाठी ती लागणार आहे, फॉरेन करन्सीसाठी, तर ती आणायला चाललो आहे मी. कोण कोण चालू आहे बघा, तर मी दाखवतो आपली गाडी आणि कोण कोण घरात काय करते. पप्पाच पण शब्द चार शब्द ऐकू. इथं बघा, आपली गाडी जाण्यासाठी रेडी झाली. तर गाडी वगैरे सगळी रेडी केली. आता चला, इथं पप्पा आहेत. निघ जायचं काय? चला, आता आम्ही निघालो बघा, पप्पा पण आलं. चला, आता अशा प्रकारे तालुक्याला चालूच बघा. आता आम्ही स्विफ्ट कोड आणण्यासाठी. तर आता पप्पाने गा गाडी काढली. पप्पा तिथं गाडी गाडी थांबवून थांबवणार आहे. तर आत्ता सीट तापले का नाही आता? चला, दाखवतो तुम्हाला मी पुढचा प्रवास. अशा प्रकारे भूममध्ये पोचलो बघा. ही आमचा तालुका आहे, भूम तालुका. तर बघा, तुमचा तालुका कसा आहे मला कमेंटमध्ये सांगा. ही आहे आमच्या तालुक्याचा व्ह्यू आणि साईडला रोडचं काम चालू आहे बघा. तर मित्रांनो, फायनली बघा, आत्ता एवढ्यात घरी पोहोचलो बघा तालुक्याहून. असा वैताग आला का ना बघा मित्रांनो, काम तर काही झालं नाही. विषय काय झाला, महाराष्ट्र ग्रामीण म्हणजे माझ्या महाराष्ट्र ग्रामीणमध्ये खातं होतं, मग तिथं काय स्विफ्ट कोड भेटला नाही आपला. मग ती म्हणली एस बी I state बँकेत स्विफ्ट कोड नवीन खातं लॉग इन कर. आता तिथं लॉग इन करायचं आहे. बघू, उद्या जाणार लॉग इन करायला. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच कसं काय झालं काय, उद्याच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, चालू आहे आता. खूप वैताग आलाय, स्विफ्ट कोड काय भेटला नाही एम जी बीचा. आता त्या स्विफ्ट कोडमुळं, स्पेशल यूट्यूबच्या पेमेंटमुळं दुसरं खातं लॉग इन करायचं आहे. चला मित्रांनो, बाय. बघा, अंधार झालाय. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी आता. बाहेर किती खतरनाक अंधार पडलाय.
हो का, असा अंधार पडलाय बघ बाहेर. चला ब्लॉगला हा ते चेंज करतो. सॉरी तिथं काही शूट घेतलं नाही, रूममध्ये शूटिंग काही घेतलं नाही. जाऊ द्या, माझं मीच टेन्शनमध्ये होतो. कसं काय करताय काय करताय काय सांगताय बघा मित्रांनो. बाय, भेटतो पुढल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. आणि आपलं जे येणार आहे का एपिसोड मका चोर आहे तो पण लवकरच येतोय. बाय.